अहमदपुरात पोलीस स्मृती दिनानिमित्त अभिवादन सोहळा संपन्न. नागरिकांनी शांतता, कायदा व सुव्यवस्था पाळून पोलिसांविषयी कृतज्ञतेचा भाव ठेवावा, उपविभागीय अधिकारी अरविंद रायबोले यांचे प्रतिपादन. आपल्या भागातील सर्वसामान्य नागरिकांनी समाजामध्ये जीवन जगताना समरोपचाराने समजून उमजून वागावे. संयम, सहिष्णुतेचा भाव, शांतता, कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे. पोलीस म्हणजे माणसातील माणूस असून त्याच्याविषयी कृतज्ञतेचा भाव ठेवावा, असे आग्रही प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांनी आपल्या अध्यक्षीय समारोपात केले. दिनांक एकवीस रोजी मराठवाडा साहित्य परिषद, रोटरी क्लब आणि पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्मृती दिनानिमित्त आयोजित पोलीस अभिवादन सोहळ्यात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार, मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष सत्यनारायण काळे, रोटरीचे अध्यक्ष कपिल बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक आनंद श्रीमंगल यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने महेंद्र खंडागळे, रोटरी क्लबच्या वतीने कपिल बिराजदार, पत्रकाराच्या वतीने कवी अनिल चवळे आणि I am एच्या वतीने डॉक्टर अशोकराव सांगवीकर यांनी कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या पोलीस दलातील हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन केलं. सर्वजण दिवाळीचा आनंदोत्सव साजरा करत असताना पोलीस कर्मचारी मात्र आपल्या कर्तव्यावर राहून समाजाच्या सुरक्षेची काळजी घेत आहेत, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना अरविंद रायबोले म्हणाले की सुख, दुःख, विवाह, भजन, कीर्तन, नामस्मरण, कोरोना, समाज स्वास्थ्य चांगले ठेवण्यासाठी पोलिसांची नितांत गरज आहे. अशा तमाम पोलिसांना, हुतात्मा पोलिसांना मानवंदना करून अभिवादन केले. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांचे भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस उपनिरीक्षक आनंद श्रीमंगल, सूत्रसंचालन राम तत्तापुरे यांनी तर आभार जिलानी शेख यांनी मानले.